आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या निमित्ताने जे शाळांचं मूल्यांकन होणार आहे त्या मूल्यांकनाच्या संदर्भातला आहे. शाळांचं मूल्यांकन ज्या मुद्द्याच्या आधारे होणार आहे त्याचे नेमके कोणते गुण आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यासाठीचा मुख्य आधार हा आपण शासन निर्णयाचा घेणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की या माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या निमित्ताने शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळासाठी आणि उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळासाठी राज्य स्तरावरचं पहिलं बक्षीस हे एकावन्न लाख रुपयाचं आहे. दुसरं बक्षीस एकवीस लाख रुपये तर तिसरं बक्षीस हे अकरा लाख रुपये आहे. याशिवाय विभाग स्तरावर सुद्धा विविध प्रकारचे बक्षीस असून जिल्हा स्तरावर सुद्धा या अनुषंगाने विविध बक्षीस आणि तालुका स्तरावर सुद्धा बक्षीस आहे. यासाठी जे मूल्यांकन समिती आहे ती तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य पातळीवर निश्चित झालेली आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत की शाळांचे जे मूल्यांकन होणार आहे त्या मूल्यांकन हे कोणत्या मुद्द्याच्या आधारे होणार असून त्यासाठी कोणत्या प्रकारचे गुण हे होणार आहेत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या निमित्ताने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत हे नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षण विभागाच्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ज्या विविध जिल्ह्यांच्या जाहिराती येत आहे त्या जाहिराती जर आपल्याला समजून घ्यावयाच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा सर्व भाग समजून घेऊ शकता. आता आपण यातला जो महत्त्वाचा भाग आहे तो समजून घेऊया. या शासन निर्णयातला चौथा भाग आहे अभियानाचे स्वरूप आणि याच्यामध्ये मूल्यांकनाचे जे गुण आहेत ते दिलेले आहे. अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येईल. विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग एकूण गुण साठ आणि शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग एकूण गुण चाळीस अशा शंभर गुणांवर आधारित हे अभियान राहणार आहे. सुरुवातीला आपण समजून घेऊया विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग या शीर्षकाखाली किती गुण आहेत. एकूण गुण साठ आहे आणि त्या साठ गुणांची वर्गवारी आता लक्षात घ्या.
पहिला भाग आहे शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण, त्यासाठी दहा गुण आहेत. विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट दोन गुण. शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षांचं रोपण व जोपासना तीन गुण. शाळेच्या इमारतीची व असल्यास संरक्षक भिंतीची रंगरंगोटी दोन गुण आणि प्रबोधनात्मक सुविचार, चित्र इत्यादीद्वारे बोलक्या भिंतीची उभारणी यासाठी तीन गुण असे एकूण दहा गुण आहे. पुढचा भाग आहे विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग, यासाठी एकूण गुण आहेत पंधरा. विद्यार्थी मंत्रिमंडळ अथवा बालसंसद स्थापन करून त्याद्वारे शाळेतील कामकाज पार पाडणे दोन गुण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने नियोजन व अंमलबजावणी यामधील विद्यार्थ्यांचा सहभाग दोन गुण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने शाळेच्या आवारात परसबागेची निर्मिती करून त्याद्वारे आरोग्यदायी भाज्यांची लागवड यामधील विद्यार्थ्यांचा सहभाग तीन गुण. मेरे माटी मेरा देश या उपक्रमातील विद्यार्थ्यांचा सहभाग तीन गुण. शाळेची बचत बँक आणि पैशाचा योग्य विनियोग व व्यवस्थापन यातील विद्यार्थ्यांचा सहभाग दोन गुण. नवभारत साक्षरता अभियानातील शाळेचा सहभाग तीन गुण असे एकूण पंधरा गुण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम यासाठी एकूण दहा गुण असणार आहेत. विद्यार्थ्यांच्या शाळेतील उपस्थितीचं प्रमाण दोन गुण. महावाचन चळवळीतील विद्यार्थ्यांचा सहभाग दोन गुण. वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा, संगीत स्पर्धा, इतर कला स्पर्धा यांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग तीन गुण. यथास्थिती एन सी सी अथवा स्काउट गाईड अथवा एम सी सी व समान प्रकारच्या इतर उपक्रमातील विद्यार्थ्यांचा सहभाग तीन गुण असे एकूण दहा गुण हे या संदर्भात असणार आहेत. पुढचा भाग आहे तो शाळेची इमारत व परिसराची स्वच्छता या संदर्भातला, यासाठी आहेत दहा गुण. स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा दोन मधील सहभाग हा टप्पा राबविण्यासाठी निधीसह आवश्यक ती उपाययोजना राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी करावी. राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याबाबतचे उपक्रम यासाठी पाच गुण आहेत. प्रत्येक शाळेने देशातील कोणतीही एक राज्य निवडून त्याचा सांस्कृतिक वारसा जसे पेहराव, खानपान, सण, उत्सव इत्यादी बाबत तसेच राष्ट्राच्या उभारणीत ज्या राज्याचे योगदान याची महती दर्शविणारे सादरीकरण एकूण पाच गुण. आणि नंतरचा आहे विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन, यात अधिकाधिक देशी खेळांना प्राधान्य यासाठी दहा गुण.
असे एकूण साठ गुण या सहा विविध उपक्रमाच्या अनुषंगाने हे मिळणार आहे आणि त्या अनुषंगानेच मूल्यांकन हे अपेक्षित आहे. आता पुढचा भाग समजूया तो शाळा व्यवस्थापनाच्या संदर्भातला. शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग. सुरुवातीला आहे आरोग्य. विद्यार्थी व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता आरोग्य तपासणी शिबिर, यात आरोग्याची सर्वसाधारण तपासणी पाच गुण. शाळेत प्रथमोपचार पेटीची उपलब्धता दोन गुण. बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊ लागलेला लठ्ठपणा, मधुमेह व डोळ्यांचे विकार यासारख्या आजाराची माहिती व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान यासाठी तीन गुण आहेत. किशोरवयीन विद्यार्थिनीसाठी मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत समुपदेशन सत्राचं आयोजन यासाठी तीन गुण. हात स्वच्छ धुण्याचे योग्य पद्धतीचे प्रात्यक्षिक व त्यासाठीची सुविधा दोन गुण. असे एकूण आरोग्याच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी पंधरा गुण दिसत आहे. पुढचा जो भाग आहे तो आर्थिक साक्षरता व कौशल्य विकासाच्या अनुषंगाने आणि त्यासाठी आहेत दहा गुण. विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासूनच आर्थिक साक्षरता रुजविण्याच्या दृष्टीने पैशाचे नियोजन, गुंतवणूक, बँकांचे व्यवहार, कर्ज व व्याज प्रणाली इत्यादी बाबत तसेच आर्थिक व्यवहाराकरिता यू पी I सारख्या आधुनिक साधनांचा वापर करताना घ्यावयाची काळजी याबाबत तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शनपर व्याख्यान यासाठी पाच गुण आहेत. स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार, उद्योग अशा क्षेत्रात भविष्यात करिअर घडविण्यासाठी विशिष्ट कौशल्यावर आधारित व्यवसाय शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शनपर व्याख्यान यात अशा अभ्यासक्रमाची ओळख, शिक्षण देणाऱ्या संबंधित संस्था, प्रवेश प्रक्रिया, भविष्यातील संधी इत्यादी बाबतची माहिती असावी पाच गुण. तिसरा भाग आहे त्यासाठी पाच गुण दिसत आहेत. भौतिक सुविधा तसेच अध्यापन व अध्ययनाशी संबंधित आधुनिक साधनांची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी कॉर्पोरेट कंपन्या, स्वयंसेवी संस्था, दानशूर व्यक्ती इत्यादी घटकांकडून वस्तू व सेवा यांच्या स्वरूपात अधिकाधिक देणगी गोळा करण्यासाठीचे प्रयत्न तीन गुण. शाळा व्यवस्थापन समितीने पार पाडलेले अन्य कोणतेही प्रभावी कामकाज दोन गुण. चौथा भाग आहे तंबाखूमुक्त शाळा आणि अन्य विषयाच्या अनुषंगाने त्यासाठी पाच गुण. तंबाखूमुक्त शाळा, शाळेपासून किमान दोनशे मीटर अंतरावर तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीस बंदी एक गुण.
प्लॅस्टिक मुक्त शाळा, पर्यावरणास हानिकारक असलेल्या प्लॅस्टिकचा वापर शाळेच्या आवारात अथवा कामकाजात होणार नाही याची दक्षता दोन गुण. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पुरविण्यात येत असलेल्या पोषण आहारातील शिल्लक अन्नावर योग्य ती प्रक्रिया करून विल्हेवाट लावण्यासाठी अभिनव उपक्रम दोन गुण आणि पाचवा भाग आहे त्यासाठी पाच गुण आहेत. उपरोल्लेखित विद्यार्थी केंद्रित उपक्रम तसेच शाळा व्यवस्थापनांनी आयोजित करावयाचे उपक्रम यामध्ये शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, स्थानिक सेवाभावी संस्था इत्यादींचा शक्य असेल त्या ठिकाणी अधिकाधिक सहभाग यासाठी पाच गुण असे एकूण चाळीस गुण. अ चे साठ, ब चे चाळीस असे मूल्यांकनाचे एकूण शंभर गुण हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. असा हा शालेय शिक्षण विभागाचा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय जर आपल्याला परिपूर्ण समजून घ्याय घ्यावयाचा असेल तर त्यासाठी आपण शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला नेमकं काय वाटते ते आपलं मत आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.